तर मित्रांनो, चलत चलत इथपर्यंत आल्यानंतर उजव्या हाताला मला एक टॉवर दिसतोय. तर आपण सगळ्यात आधी त्या टॉवरवर जाऊन बघूया आपल्याला आजूबाजूचं काय काय दिसतंय ते. तर चला टॉवरच्या दिशेने.
तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? आम्ही तुमचे दोस्त हा तांदळीवाला
काय मस्त हा देवा गावाला
आणि तुम्ही पाहता तुमच्या आवडीचा चॅनल
एम एच सोळा प्लस.
तर चला फिरूया.
निघूया.
मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी आपण इथपर्यंत पोहोचलो कसं हे सुरुवातीपासून पाहूया आणि हा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुम्हाला जे काही वाटतंय, जे काही याबद्दल विचारू वाटतंय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तर येऊ का खाली?
तिकडून आहे पायरीनीय.
ओके, तू म्हणतो म्हणून.
मित्रांनो, माझ्या उजव्या बाजूला तुम्हाला हा जो रस्ता दिसतोय तो आहे कर्जत नगर रस्ता. आता चांगलं त्याचं हायवेत रूपांतर होत आहे, पण शेजारी अभयारण्य असल्या कारणानं त्याची रुंदी जरा कमी आहे. पुढे गेल्यानंतर रस्ता रुंदीकरण जास्त आहे. आपण सुरुवातीलाच या ठिकाणी पाहू शकता रेहेकुरी काळवीट अभयारण्य असा बोर्ड लावलेला आहे. वरती कमान बनवली आहे मस्तपैकी. बोर्डवरती कोणाला किती फी द्यायची आहे काय त्याचं रेट कार्ड लावलेलं आहे. आणि चला आतमध्ये जाऊया, सगळ्यात पहिल्यांदा पावती घेऊया आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
तर अशा पद्धतीची आपली पावती आहे. पावती आता आपण गेटवरती घेतली, निघालोय आतमध्ये.
तर मित्रांनो, आपल्याला या तंबू दिसत आहेत, तर त्यांचं नाव आहे एकाचं कुरंग आणि एकाचं सारंग. या दोन हरणाच्या प्रजातीचेच नाव आहेत, हे जातींचे नाव आहेत हरणाच्या, सारंग आणि कुरंग. इथं जे दोन टेंट आहेत त्यांच्या दोन्ही बाजूला हे असे जरा झोपडी टाईप बनवलेलं आहे बसायसाठी, जेवायसाठी. बाकी गार्डन मस्त केलंय. इथं बाकड्यांना पण डिझाईन जबरदस्त केलंय, सुंदर असं. तर मित्रांनो, आणखीन एक तिसरं या ठिकाणी जे टेंट बनवलाय त्याचं नाव तनमोर असं आहे. हा पण असा झाडीत मस्तपैकी दोन्ही बाजूला माकड बसलेले इथं. ह्या कचरा कुंड्यांचा अवश्य वापर केला पाहिजे या ठिकाणी आल्यानंतर.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण जेव्हा या अभयारण्यामध्ये आलोय, आपण जेव्हा हे तंबू बघितलेले आहेत, तंबू म्हणजे थोडक्यात घरच आहेत, लेकिन परंतु त्या तंबूला तंबूसारखा एकदम असं त्याला लुक देण्याचा प्रयत्न केलेला आहे. समोरच्या बाजूला हे बांबू छाटून त्याची बनवलेली जाळी आहे, थोडासा पोर्च रिकामा आहे, म्हणजे जेणेकरून निम्म्या रातची जरी तुम्हाला जाग आली तरी अगदी डायरेक्ट बाहेर नाही येता तुम्ही ह्या तंबूच्या साईडने वेढा मारून बघू शकता. बाय चान्स जर हरणं आलीच बघायला इथं जवळपास तर तुम्हाला दिसू शकतात. तर अशा या तंबूंचा रेट आहे एक हजार रुपये चोवीस तासांसाठी, म्हणजे आज दुपारी बारा वाजल्यापासून ते उद्या दुपारी बारा वाजेपर्यंत तुम्हाला हा एक तंबू एक हजार रुपयाला पडेल. तर यात जेवण मे बी इन्क्लूड किंवा एक्सक्लूड असू शकतं, ते तुम्ही चौकशी करून घ्यावे. आणि यामध्ये तीन बेड आहेत, तर साधारण तुम्ही सहा जण हार्डेस्ट जास्तीत जास्त तुम्ही सात जण यामध्ये प्रवास आराम करू शकता. तर मित्रांनो, असं जे टेंट येतं, जे तंबू येतं, त्याच्या समोरच्या बाजूला मस्त असे गार्डन केलेलं आहे. विविध रंगांनी रंगलेली ही फुलं व त्याची झाडं या ठिकाणी आपल्याला बघायला मिळतात. इमॅजिन करून बघा, तुम्ही या ठिकाणी झोपलायत, सकाळी उठलायत आणि उठल्यानंतर मस्त अशी ही गार्डन तुम्हाला बघायला मिळते. समोर विविध रंगांची फुलं असणारी ही झाडं बघायला मिळत आहेत. असं एकदम निसर्गाच्या सानिध्यात सकाळ तुमची झाली आहे, किती मनाला प्रसन्न वाटेल. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला इथं ह्या गेस्ट हाऊसच्या समोर आल्यानंतर असं एक इथं उंचवटा करून त्याच्यावरती इथं एक पक्षी विराजमान झालेला दिसतोय, ज्याचे की मान संपल्यानंतर असं उगवटा असणारा त्याला भाग आहे पोटाच्या ठिकाणी. तर हा आहे माळढोक पक्षी, जो आता कालांतराने आता नव्याण्णव टक्के नामशेष झालेला आहे. क्वचित काही ठिकाणी हा माळढोक बघायला मिळतो. आणि हे काळवीट अभयारण्य पूर्वी ह्या माळढोक पक्ष्यांसाठी राखीव ठेवलेलं होतं. तर हे माळढोक पक्षी अभयारण्य होतं. तर आता माळढोक पक्ष्यांची संख्या अगदी बोटावर मोजण्या इतकी उरलेली आहे, त्यामुळं आता ह्या काळविटांसाठीचं अभयारण्य बनलेलं आहे. आणि समोर हे काय दिसतंय मला की तर कदाचित काही दिवसापूर्वी आग लागलेली होती वाटतं. तंबूपासून थोडंसं समोर आल्यानंतर या ठिकाणी आपल्याला गेस्ट हाऊस बघायला मिळते. तर ह्या गेस्ट हाऊसचा देखील आपण आनंद घेऊ शकता. इथं बसायला आहे काही, जसं की इथं काळवीट आहे, इकडं कोल्हा आहे, असं ह्या पद्धतीचे प्राण्यांचे अवशेष बनवलेले आहेत. लहान लेकरांना खेळायसाठी घसरगुंडी आहे, सीसॉ आहे, कुठं पाळणा आहे, झोपाळा आहे. तर असं भरपूर काही काही पद्धतीचं या ठिकाणी मनोरंजनाच्या दृष्टीने भरपूर काय आहे. एक वेळ अवश्य भेट मलाच द्यावी लागणार आहे, एक रात्र चोवीस तास या ठिकाणी थांबून.
तर मित्रांनो, आत्ता मी ज्या ठिकाणी उभा आहे त्या ठिकाणी माझ्या मागच्या बाजूला तुम्ही बघू शकता की हा निवडुंग आहे, पण ह्या निवडुंगाला काटे नाही येत आणि त्याच्यासमोर बरीचशी अशी कोरफडही उगवलेली आहे. परंतु माझं एक असं म्हणणं आहे की मासा आणि निवडुंग हे कधीही काट्याशिवाय असू शकत नाहीत. तर याबद्दल तुमचं काय मत आहे हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. तर मित्रांनो, टेंटपासून थोडंसं दूर आल्यानंतर ठिकाणी आपल्याला एक आघाड्याचं झाड दिसतंय. आघाडा म्हणजेच आपण जे दसऱ्याला सोनं म्हणून वापरतो एकमेकांना देण्या व घेण्यासाठी, तर हे आघाड्याचं झाड इथं आहे. हे ज्यावेळेस कुसाळ्यांना जाळायचं होतं त्यावेळेस त्यांनी पहिल्यांदा इथं ट्रॅक्टरने एक नांगर मारून घेतलाय आणि त्याच्यानंतर हे कुसाळ पेटवून देण्यात आलं होतं. पण त्या ज्या ज्वाला होत्या आगीच्या त्याच्यामुळे ही बाजू या झाडाची जरा होरपळून गेलेली दिसते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला एक सायकलचं जळालेलं टायर दिसतंय आणि हे टायर या ठिकाणी काय करतंय असं जर तुम्हाला प्रश्न पडला असेल तर आपल्याला हे जे काही खाली जळालेली कुसाळं दिसत आहेत तर ही कुसाळ जाळण्यासाठी ही टायर आणलेले आहेत वन विभागाने. आता हे बघा, इथं हा जो रस्ता आहे या रस्त्यावरून पाय वाटेने चालत असताना आपल्याला सरपटणारे प्राणी साप, विचू यांच्यापासून आपल्याला काही धोका निर्माण होऊ नये म्हणून या दोन्ही बाजूचं हे गवत जाळायचा वन विभाग प्रयत्न करत आहे आणि त्यासाठी हे त्यांनी अतिशय मेहनतीने आधी पहिल्यांदा ट्रॅक्टरने एक नांगर मारला आणि नंतर उरलेलं गवत जाळलेलं हे. तर हे सगळं आपल्यासाठीच आहे आणि यासाठी वन विभागाचे मी मनापासून धन्यवाद देऊ इच्छितो.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आपण एका मनोऱ्यावरती येतो आणि साधारण ह्या रस्त्याने समोर पुढे गेल्यानंतर तिकडच्या बाजूला एक मनोरा आहे आणि हा जो दादा उभा आहे, दादाच्या मागच्या बाजूला जी लाईट लाईन गेलेली आहे तर त्या लाईनच्या पण एंडिंगला एक मनोरा आहे. तर आता आपण ज्या मनोऱ्यावरती उभा आहे तर ते आहे खैर निरीक्षण मनोरा. कारण की तुम्ही बघू शकता ही जे आसपास तुम्हाला जे सगळी झाडं दिसतील ज्याला अशी चॉकलेटी कलरचे जे शेंगा आल्यासारखी जे झाडं दिसत आहेत ही सगळी खैर या नावाची वनस्पती आहेत. तर या बाजूला तुम्ही बघू शकता टोटल ही सगळी खैराची झाडं आहेत. आणि आपल्या ह्या समोरच्या बाजूला जिकडनं आपण आलो सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओची जी सुरुवात झाली तर तो आहे अंजन मनोरा आणि इकडं मागच्या बाजूला जो आहे तो निमनिरीक्षण मनोरा आहे. तर समोरच इकडच्या बाजूला लपनगृह देखील आहे. मित्रांनो, तुम्ही जर बारीक निरीक्षण केलं असेल तर हा प्रदेश आहे तो हा येतो उष्ण कटिबंधात. त्यामुळे तुम्हाला जे बारीक सारीक मोठी आवाढव्य अशी जी सगळी वनस्पती दिसत आहेत ते सगळी बऱ्यापैकी काटेरी वनस्पती आहेत आणि ज्यांची पानं छोटी आहेत आणि ज्यांना पाण्याचं प्रमाण कमी लागतं अशा पद्धतीचे झाडं आपल्याला या ठिकाणी जास्त करून बघायला मिळतात. जसं की खैर आहे, शिसम आहे, बोरी येतं, कडुलिंबाचे झाडं येतं, बाभळी येतं, निवडुंग आहे. तर अशा पद्धतीची ही जी झाडं येतं ह्यांची पानं देखील लहान असतात, ह्यांना पाण्याचं प्रमाण देखील थोडंसं कमी लागतं इतर झाडांपेक्षा. त्यामुळं ह्या प्रदेशामध्ये आपल्याला सगळी हिरवी जी झाडं दिसत आहेत ते सगळी उष्णकटिबंधातली आहेत. तर आता काय कुठं मला काळवीट किंवा हरणाचा काही नामनिशाण दिसत नाही, कारण मगाशी आम्ही आलो तेव्हा हे समोरच्या बाजूला इकडं एक कळप होता. <clears throat> आणि सुरुवातीला आपण चाललो तेव्हा त्या त्या ठिकाणी अंजन मनोऱ्याच्या आसपास देखील आपल्याला एक कळप बघायला भेटला होता. तर आता दुपारचं ऊन रखरखतंय, इकडच्या बाजूला गाड्यांचा आवाज येतोय, म्हणजे मेन रोड जवळ आहे. ह्या आवाजामुळे उन्हामुळे आता हरणांचा काळविटांचा कळप दिसायची शाश्वती कमी वाटते.
तर आज हा वनविहार करत असताना एक महत्त्वाची गोष्ट शिकलो, ती म्हणजे
आपली बडबड वनात आल्यानंतर बंद ठेवणे.
इथून तर बोर हाताला येतात रे, पण वाळून गेलेत.
बोर मस्त आहे पण त्याला मांसच एवढं नव्हतं. <laughs> तर मित्रांनो, काळवीट अभयारण्य रेहेकुरी या ठिकाणी आढळणाऱ्या वृक्षांपैकी हा एक वृक्ष असा आहे, याचं नाव आहे शिसम अथवा शिसू. ते मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये देखील सांगितलं होतं. याला कानडी भाषेत अगर वगैरे म्हणतात. भरपूर काय काय तुम्हाला माहिती दिली होती. आघाड्या टाईप याची पानं दिसतात. जर बारकाईने आपण जर पाहिलं तर याच्या पानांना टोक नसतं, दोन्ही बाजूला गुळेत असे काठ असतात याच्या पानांचे आणि गडद हिरव्या रंगाची ही पानं असतात. हे देखील उष्णकटिबंधामध्ये टिकणारं आणि जगणारं असं हे एक वृक्ष आहे, म्हणून आपल्याला या ठिकाणी हे पाहायला मिळतं.
असं नव्हतं दिसायला पाहिजे, यालाच नाही त्याला. चला.
तर मित्रांनो, आता आपण रिटर्न फिरून आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी एक गेट पाहायला मिळतंय आणि दुसरं हा एक असा एक चंबू म्हणूयात जो थोडा थोडासा आपल्याला इतिहासाची आठवण करून देतो, जसं की एखाद्या राजवाड्याचं किंवा एखाद्या किल्ल्याची वगैरे अशी एक आठवण करून देण्यासारखा हा एक या ठिकाणी आपल्याला चंबू बघायला मिळतोय. तर या पॉईंटला आल्यानंतर आपल्या माझ्या मागे जाणार एक रस्ता आपल्याला बघायला मिळतोय, तसंच इकडे एक जाणारा रस्ता आहे. तर या रोडने गेलं की आपण जाणार तर आपल्या मुख्य प्रवेशद्वारापाशी, जिथं आपल्याला दोन ऑप्शन होते, सुरुवात कुठून करायची आणि इकडनं गेलं की पुढे आहे ते म्हणजे गेस्ट हाऊस म्हणजे विश्रामगृह आणि पुढे जे आहे खैर निरीक्षण मनोरा टू पॉईंट. तर या ठिकाणी आल्यानंतर तुम्ही तुमचा ऑप्शन कुठे जायचं तुम्हाला तुम्ही ते बघू शकता. तसंच तुम्हाला जर वाटत असेल इकडं घुसायचं आहे तर हे पर्यटनासाठी बंद आहे, त्यामुळे याच्यात जायचं नाही. तर हा पार्ट जो आहे तो पर्यटनासाठी बंद आहे, तुम्ही फक्त रस्त्याने सरळ जाऊ शकता. आणि खैर मनोऱ्यापासून देखील तुम्ही निमनिरीक्षण मनोऱ्याकडे जाऊन तिकडून अंजन मनोऱ्याकडे यायचं आहे. खैर निरीक्षण मनोऱ्यापासून तुम्ही डायरेक्ट अंजन मनोऱ्याकडे जो जाणारा मधला रस्ता आहे त्या रस्त्याचा वापर करू शकत नाही. तर मित्रांनो, ज्याच्यासाठी खास करून आपण या ठिकाणी आलो होतो ते हे जे ऑफिस आहे त्या ऑफिसला कुलूप आहे, त्याची चावी त्यांना सापडत नाही आहे, त्यामुळं आपल्याला आतमधलं बघायला भेटू शकत नाही. तर तुम्हाला तरी पण एक साधारण सांगतो मी, याच्या आतमध्ये तुम्हाला हलकंसं असं या ठिकाणी हरिण बघायला भेटत असेल. इकडच्या बाजूला माळढोक पक्षी आहे, त्याच्याबद्दलची माहिती आहे. इथं कोल्हा आहे. तर असं डमी पीस या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि ते काय आपल्याला बघायला भेटू शकत नाहीत. इकडच्या बाजूला एक टेंट केलेला आहे, इथं बाकडे बसायचं, ही झालेली दुरावस्था आहे. पलीकडं घसरगुंडी आहे, झोपाळा आहे, भरपूर काय काय आहे. तिथं मध्ये एक हे आहे, तरस आहे, जे ह्याचं बनवलेलं आहे पी ओ पीचं, बाकडं वगैरे बसायला. पण ह्याच्याकडे लक्ष नसल्यामुळे इथं इतकं गवत वाढले. इथं चाफ्याचं झाड आहे, या ठिकाणी एक चाफ्याची फुलं येतं. तर अशा पद्धतीने भरपूर काय काय आपल्याला या ठिकाणी बघायला मिळाले. या ठिकाणी देखील सिसॉ वगैरे आहेत, माळढोक पक्षाचं तिथं चित्र आहे, कोल्ह्या लांडग्याचे हे लावलेले आहेत, स्टॅच्यू लावलेले आहेत आणि बसण्यासाठी जागा केलेली आहे. तर आता जाऊया आपण बाहेर. दादा ॲक्च्युली बाहेर गेलाय. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत रेखुरीमधल्या या श्री म्हसोबा मंदिरामध्ये. रेखुरीला आलो आहोत आणि म्हसोबाचं दर्शन घेतलं नाही असं आमचं कधी होतच नाही. अशा या नवसाला पावणाऱ्या व भोळ्या भक्तांच्या हाकेला धावणाऱ्या म्हसोबाचं दर्शन घेऊन आपण निघूयात आपल्या घराकडे. या म्हसोबाच्या यात्रेचा देखील आपण एक व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती टाकलेला आहे, तर तो देखील एकदा अवश्य बघा. मस्तपैकी झाडं वगैरे अशी या ठिकाणी लावलेली आहेत, सी सी टी व्ही कॅमेरे लावलेले आहेत आणि इकडे शेजारी स्थळ असल्यामुळे पाण्याची तर काही अडचणच नाही आहे. असं हे आमचं रेखुरीचं म्हसोबा मंदिर.
तर मित्रांनो, याच नवसाला पावणाऱ्या म्हसोबाला साक्षी ठेवून आजचा व्हिडिओ हा इथेच संपला असं मी जाहीर करतो.
तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की व्हिडिओ सुरू झाला आपला आढळगावपासून. आम्ही दोघे एका गाडीवरती आलो, रेहेकुरी अभयारण्याला आपण भेट दिली. अभयारण्यामध्ये आपण काळवीटं पाहिली, हरणं पाहिली, विविध प्रकारची झाडं वनस्पती पाहिली. अभयारण्याचे आता नवीन जे काही वाटचाल चालू आहे, जे त्यांची म्हणजे जे जाळून किंवा स्वच्छता करण्याचं जे काम चालू आहे ते पाहिलं. विविध पक्षी पाहिले, खंड्या, सुतार पक्षी वगैरे यासारखे पक्षी पाहिले. आणि त्यानंतर आपण आलो म्हसोबा मंदिरामध्ये, रेखुरीच्या म्हसोबाचं दर्शन घेतलं आहे आणि हा व्हिडिओ आपला इथेच संपलेला आहे. तर तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला नक्की सांगायचं आहे. व्हिडिओला लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कमेंट देखील करायचं आहे आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब करायचं आहे.
भेटूया पुन्हा एकदा असंच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरचे मागील व्हिडिओ देखील एकदा चेकआउट करू शकता की मागच्या दोन वर्षापूर्वी आल्यानंतर काळवीट अभयारण्य कसं होतं आणि ह्या म्हसोबाची यात्रा कशी भरते ते व्हिडिओ नक्की चेक करा. Good bye.